नमस्कार, आज आपण डीप नेक ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. बऱ्याच ताईंना काय होतं, डीप नेक ब्लाऊजचं कटिंग जमतं, ब्लाऊज शिवतात त्या, पण मग काय होतं, ज्यावेळेस डीप नेक आपला घेतला जातो त्यावेळेस शोल्डरमध्ये ब्लाऊज उतरतं किंवा मागच्या बाजूला मुंढ्यामध्ये बाहीच्या ठिकाणी फुगा किंवा घोळ पडतो, तर तो पडू नये याकरता शोल्डर मुंढ्याच्या मापांमध्ये काय बदल केला गेला पाहिजे यासाठी आज आपण हे कटिंग शिकणार आहोत. चौतीस छातीच्या मापाचं हे डीप नेक ब्लाऊजचं आज आपण इथे कटिंग बघणार आहोत. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. याच्यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्हीही भाग इथे सोबत काढणार आहोत. प्रत्येक पॅटर्न बनवत असताना शक्यतो मागचा भाग पुढचा भाग सोबत काढा, म्हणजे तुमचा वेळ वाचेल आणि कमी वेळामध्ये तुमचं पेपर पॅटर्न तयार होणार आहे. आता ह्या ठिकाणी आपण हे कटोरीमध्ये बनवणार आहोत, तर चौतीस छातीच्या कटोरी ब्लाऊजच्या मापाप्रमाणे आपण हे कटिंग तयार करत आहोत. तर सुरुवातीला इकडनं दीड इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे. जर तुमची कप साईज जास्त आहे, चौतीस छातीचा ब्लाऊज आहे पण तुमचा छातीचा गोलवा जास्त मोठा असेल तर हे जे दीड इंच अंतर सोडतो त्याऐवजी तुम्हाला इथे दोन इंच अंतर सोडलं तरी चालणार आहे. दीड ते दोन इंच अंतर तुम्ही ह्या ठिकाणी घेऊ शकता. आणि हे जे सोडलेलं अंतर आहे ते फक्त पुढच्या भागासाठी आहे आणि हे जे सोडलेलं अंतर आहे इथून पुढे आपल्याला बाकीचे सगळे पॅटर्नची मापं घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं चौदा इंच. आता तेराच घेतली पाहिजे का, तर तसं नाहीये. जर तुमच्या ब्लाऊजची उंची चौदा असेल तर चौदा अधिक एक इंच शिलाई मार्जिन पंधरा इंच करा. ब्लाऊजची उंची पंधरा असेल तर पंधरा प्लस एक अशा पद्धतीने तुमचं हे माप तुम्ही बदलू शकता. फक्त शोल्डर मुंढ्याची मापं जी आहेत ती परफेक्ट ह्याच पद्धतीने टाका. म्हणजे चौतीस छातीचं असेल तर ह्या पद्धतीने टाका. आपण वेगवेगळ्या मापांचं छातीच्या मापांचं पण कटिंग पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता इथे चौदा घेऊया. चौदा अधिक एक इंच शिलाई मार्जिन पंधरा इंच घेतला. ब्लाऊजची उंची तेरा इंचपेक्षा कमी घ्यायची नाहीये. जर ब्लाऊजची उंची तुम्ही कमी घेतली तर काय होतं, ब्लाऊज उचकल्यासारखा होतो, त्या उंचीमुळे आपला ब्लाऊज बिघडू शकतो. त्यामुळे ब्लाऊजची उंची सर्वात प्रथम व्यवस्थित घ्या. त्यानंतर आता आपण शोल्डरचं माप, ज्यावेळेस आपण चौतीस छातीच्या मापाचा रेग्युलर गळा असतो त्यावेळेस आपण शोल्डरचं माप सव्वा पाच इंच घेतो, पण जेवढा गळा मोठा तेवढं शोल्डरचं माप आपल्याला छोटं करायचं असतं, म्हणून आपण ह्या ठिकाणी सव्वा पाच इंच शोल्डर न घेता पाच इंच घेणार आहोत. जर तुमचा रेग्युलर गळा आहे तर तुम्ही हे शोल्डरचं माप इथे सव्वा पाच इंच घ्यायचं आहे. डीप नेक असेल तर आपल्याला शोल्डरच्या मापामध्ये हा छोटासा बदल करायचा आहे. आता मुंढा घ्यायचा आहे. मुंढा आपल्याला घ्यायचा आहे साडेपाच इंच, साडेपाच ते पावणे सहा इंच घ्यायचा आहे. आपण शोल्डरचं माप जर कमी केलं तर मुंढा पाव इंचाने आपल्याला वाढवायचा आहे. आता इथे पावणे सहा इंचाचा मुंढा केलेला आहे आणि रेग्युलर ज्यावेळेस तुम्हाला गळा आहे त्यावेळेस हे मुंढ्याचं माप आपल्याला घ्यायचं आहे साडेपाच इंच.
जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डर मोठं आणि जेवढा मोठा गळा तेवढं शोल्डर छोटं, हे माप लक्षात ठेवा. म्हणजे विरुद्ध असतं, गळ्याच्या विरुद्ध आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं असतं. आता आपल्याला टाकायचं आहे छातीच्या घडीचं माप. आता छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता चौतीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग आला साडेआठ इंच, त्यात आपण दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलेलं आहे. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचं अंतर टाकण्याची गरज नाहीये, सरळ खाली हे अंतरपट्टीने इथे जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला द्यायची मुंढ्याचे आकार. आता इथे दोन्ही भाग सोबत काढतोय त्यामुळे दोन्हीही मुंढ्यांचे आकार आपल्याला इथे द्यायचे आहेत. दीड इंचावर मागच्या मुंड्याचा आकार दिला. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत चला, कारण ज्यावेळेस आपण कटिंग शिकत असतो छोटे छोटे बारकावे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले जातात. आणि मुंढ्याचं माप पाच इंचापेक्षा छोटं घेऊ नका. पाच कमीत कमी पाच इंचाचा आपला मुंढा असायलाच हवा. आता पुढच्या मुंढ्याचा आकार देण्यासाठी इकडे एक इंचावर मार्किंग केलं, इकडे एक इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपल्याला मध्य करायचं आहे आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. मुंड्यांचे आकार सेम असेच द्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज व्यवस्थित बसणार आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे गळाखोलीचं अंतर. आता आपण इथे शोल्डरचं माप पाव इंचाने कमी केलेलं आहे. आता बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला जर शोल्डरचं माप कमी केलं तर बऱ्याच ताईंना इथे गळाखोलीचं अंतर मोठं झालं ही तयार शोल्डरची पट्टी कमी तयार होते. तर तसं होऊ नये. तयार शोल्डरची पट्टी पण जर मोठी हवी असेल तर गळाखोलीचं रेग्युलर जे अंतर टाकतो त्यापेक्षा पाव इंचाने गळाखोलीचं अंतर तुम्ही कमी घेतलं तरी चालणार आहे. मग तुम्ही दोन ते सव्वा दोन इंच गळाखोलीचं अंतर टाकलं तरी चालणार आहे. रेग्युलरमध्ये आपण हे अडीच इंच घेतो, पण दोन सव्वा दोन इंच इथे अंतर घेऊया. त्यानंतर गळ्याची उंची, गळा आहे साडेपाच इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं सहा इंच. आपण पॅटर्न बनवताना शिलाई मार्जिन सगळं एक्स्ट्रा वाढवलेलं आहे, त्यामुळे कपड्यावर पॅटर्न कुठेही वाढवायचं नाही. जे पॅटर्न कपड्यावर वाढवायचं आहे त्याचं तुम्हाला कटिंग झाल्यानंतर प्रत्येक व्हिडिओमध्ये व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे, त्यामुळे कटिंग व्यवस्थित करा. आता हा गळ्याला आकार इथे कोपऱ्यात देऊन घेतला. ज्या ताईंना खोलगट आकार नको असेल जास्त, ह्या पॉईंटपासून तुम्ही असा ह्या ठिकाणी आकार दिला तरी देखील चालणार आहे. आता योगपट्टीसाठी खालून दोन इंचावर मार्किंग केलं. आता ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला सेपरेट पेपरवर काढायची आहे. पेपरवर न काढता डायरेक्ट तुम्ही कपड्यावर योगपट्टीचं कटिंग केलं तरी देखील चालणार आहे. चार इंच आणि तीन इंच अशी योगपट्टीचं कटिंग आपल्याला करायचं आहे. ह्या पॉईंटपासून वरती पुन्हा आपल्याला दोन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि गळ्यापासून हे तिरकस जोडून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला ह्या योगपट्टीच्या रेषेवर इथे कटोरी राऊंड तिरकसमध्ये टाकायचं आहे. आता च-, चौतीस छातीसाठी आपल्याला कटोरी राऊंड घ्यायचा आहे साडेसात इंच. हे साडेसात इंचाचं मार्किंग केलं. हे अंतर जोडून घ्यायचं. टेप धरताना अशा पद्धतीने तिरकस धरा, म्हणजे तुमचं कटोरी राऊंडचं माप परफेक्ट इथे टाकलं जाईल. हे अंतर जोडून घेतलं.
हे जे अंतर घेतलेलं आहे त्याचा मध्य करायचा आणि मध्यापासून खाली दोन इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. हे मार्किंग जे आहे ते दोन्ही बाजूला इकडे जोडून घ्यायचे. इकडे तिरकस जोडलं, इकडे तिरकस जोडलं. आता कटोरीला गोलाकार देत असताना मुंढ्यातून आपल्याला आतल्या बाजूला दीड इंचावर मार्किंग करायचं आहे आणि ह्या पॉइंटला मॅच करत आपल्याला हा कटोरीचा गोलाकार द्यायचा आहे. कटोरीचा गोलाकार देत असताना साईड पीस कडनं हात वळवा, म्हणजे तुमचा आकार परफेक्ट येणार आहे, कटोरी तुमची व्यवस्थित आणि गोलाकार तयार होणार आहे. तुम्ही जर हात असा घेतला तर तुमची लंबोळकी कटोरी तयार होते, ती बसत नाही व्यवस्थित, दिसायला आकार तो व्यवस्थित येत नाही. त्यानंतर ह्या टक्सचं शिवण कसं करायचं? टक्सचं शिवण करत असताना आडवा दीड इंच टक्स घ्यायचा आणि उभा टक्सचं शिवण आपल्याला तीन इंचापर्यंत करायचं आहे. पावणे तीन इंच इथे घेणार आहोत. शिवण अशाच पद्धतीने करा टक्सचं, म्हणजे तुमचा व्यवस्थित कटोरा बसणार आहे. हे झालं पॅटर्न आपण. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मागच्या भागाचा आपण डीप नेकमध्ये कसा आकार द्यायचा ते बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण हे दोन्ही भागांचं कटिंग सोबत केलेलं आहे. थोड्या वेळाकरता हा पुढचा भाग आपण बाजूला काढून ठेवूया आणि मागच्या भागातून हा जो दीड इंच अंतर वाढवलेला आहे ते काढून टाकायचं आहे, कारण आपण ते फक्त कटोरीसाठी एक्स्ट्रा इथे घेतलेलं होतं. हे मागच्या भागातून आपण इथे काढून घेऊया. पुन्हा दीड इंचाचं मार्किंग करूया. जे काही तुम्ही दीड इंच दोन इंच वाढवलेलं असेल ते काढून टाकायचं आहे. हे कापून घेऊया. तुम्ही सेम अशाच पद्धतीने हे ब्लाऊजचं कटिंग करा. तुमच्या डीप नेकमध्ये कुठेही परफेक्ट, कुठेही चूक न होता अगदी तो अंगामध्ये परफेक्ट बसणार आहे. आता इथे आपण गळाखोलीचं अंतर तिथे घेतलेलं आहे. पुढच्या भागासाठी जे गळाखोलीचं अंतर घेतलेलं आहे तेच गळाखोलीचं अंतर आपण इथे घेणार आहोत. इथे सव्वा दोन इंचावर मार्किंग केलं. गळ्याची उंची, आता डीप नेक आहे, डीप नेक म्हणजे मोठा आणि पसरट गळा. आता गळ्याची उंची आहे अकरा इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं साडे अकरा इंच. आता आपण जर रेग्युलर पद्धतीने गळाखोलीचं माप हा चौकोनी बॉक्स तयार केला तर हे बघा अशा पद्धतीने इथे तयार होतो. पण आपल्याला डीप नेक बनवायचा आहे, मग तो वाढवायचा कसा ते बघूया. आता वरती जेवढं अंतर आहे तेवढंच इथे सेम घेतलेलं आहे, पण आता आपल्याला डीप नेक बनवायचा आहे. मग तुम्ही ह्या बाजूला पाहिजे तेवढा इथे पसरट गळा घेऊ शकता. मी इकडे पुढे पुन्हा दीड इंच अंतर वाढवून घेतलं आणि वरती गळ्यापासून हे अंतर तिरकस जोडून घेते.
आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देऊन घ्यायचा. हा इथे गळ्याला आकार देऊन झाला. खालच्या टक्सचं शिवण करत असताना आपल्याला शोल्डरचा मध्य केला तरी चालेल किंवा आडवा चार इंचाचा घेऊया आणि गळ्यापेक्षा पाव इंचाने टक्सची उंची कमी घेणार आहोत आणि साडेतीन इंच उभा टक्स घेणार आहोत आपण. आणि ह्या टक्सचं शिवण करत असताना पूर्ण शिवण एक इंच करायचं, म्हणजे एक बाजू अर्धा इंच, दुसरी बाजू अर्धा इंच. टक्सचं शिवण प्रॉपर करा, म्हणजे ह्या ठिकाणी तुमच्या ब्लाऊजला फुगा देखील येणार नाही. तुम्हाला ह्या ब्लाऊजला नाडी लटकन लावण्याची गरज नाही. बऱ्याच वेळेस डीप नेक ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस गळ्याला आपण इथे नाडी लटकन टाकतो. ते नाडी लटकन न टाकता अगदी परफेक्टपणे हा गळा शिवायचा असेल तर शोल्डर मुंढ्याची मापं सेम अशीच घ्या. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार कापायला विसरायचं नाहीये. गळ्याचा आकार कापून घेऊया. याच्यामध्ये कटोरी साईड पीस निघते. हे ही कटोरी सेम अशीच कापायची आहे, कपड्यावर कुठेही वाढवायची नाही, कारण आपण इथे शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेऊनच हे कटिंग केलेलं आहे. तुमच्या काही अडचणी असेल तर भरपूर कमेंट करा, त्यावर आपण नवीन पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. आता हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार. याला योगपट्टी लावताना इकडचं चार इंच अंतर, इकडचं तीन इंच अंतर, कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन, असं तुम्ही इथे योगपट्टीचं पॅटर्न बनवू शकता. सेम अशाच पद्धतीने हे डीपनेक ब्लाऊजचं कटिंग करा. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाहींचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार तुम्ही तुमच्या मापाचं ब्लाऊजचं कटिंग करा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.